राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात जालन्यात मनसे आक्रमक. कुत्र्याच्या गळ्याला अमोल मिटकरीचा फोटो लटकवून मनसेचं अनोखं आंदोलन. अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जालन्यात मनसे पदाधिकारी आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या विरोधात जालन्यात मनसे आक्रमक झाली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली जालना शहरातील बस स्थानक इथं मनसे पदाधिकाऱ्यांनी कुत्र्याच्या गळ्याला आमदार अमोल मिटकरी यांचा फोटो लटकवून अनोखा निषेध केलाय. मनसे प्रमुख राज ठाकरे सुपारी बहादर आहेत असं वक्तव्य आमदार अमोल मिटकरी यांनी केलं होतं. या वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यात मनसे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झालेत. त्यानुसार आज दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान जालन्यात सुद्धा अमोल मिटकरी यांनी केलेल्या या वक्तव्याप्रकरणी मनसेने अमोल मिटकरी यांच्या फोटोला जोडो मारो आंदोलन केलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परा- परिसर दणाणून गेला होता. अमोल मिटकरी साहेब समोर आला तर त्यालाही फोडून काढू असा इशारा मनसेचे कार्याध्यक्ष जिल्हा अध्यक्ष रवी राऊत यांनी दिलाय. माजी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष शरद मांगदरे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तिखांडे, मिनी शाईवाले, मनसे विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष महेश नागवे, आर आर पाटोळे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळू काळे, श्याम कदम, अनिकेत सुरडकर, अमरन लहाणे, रेखा गंगा तिवरे, अर्जुन राजे आदींची उपस्थिती होती.
केलेले आज.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे अमोल मिटकरीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विरोधात जे शब्द बोलले, तर हा काय दलाल आहे का? याला माहिती आहे का? हा मध्यस्थी होता का तिथं? तो म्हणतो की बाय राजसाहेब या ठिकाणी सुपारी बहादर आहे, तर हे दलाल आहे का? ह्यो भडवा आहे का? ह्यो जे काही मध्यस्थी करणार आहे का कोणी? हा हे ज्या प्रत्येक वेळेस बोलतो हा तो, त्याच्याकरता आज या ठिकाणी आम्ही अमोल मिटकरीचा या ठिकाणी जाहीर निषेध केला, या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलं आणि ह्या कुत्र्याला त्याच्या गळ्यामध्ये आम्ही अमोल मिटकरीचा फोटो बांधला. म्हणजे हा अमोल मिटकरी आहे कुत्रा, त्याची लायकी ही आहे अमोल मिटकरीची, कुत्र्याची.
कुत्रा ये ते कुठं आलो
आणि तो सन्माननीय राजसाहेबाच्या विरोधात हे बोलतो एवढा मोठा शब्द तो. तर आमच्या भाई त्याची लायकी कुत्र्याची आहे, त्यांनी कुत्र्याची लायकीने राहिलं पाहिजे आणि आपल्या ऐपतीत आपल्या अवकातीत राहिलं पाहिजे. नसता आमच्या काही कार्यकर्त्यांनी नुसतं त्याची गाडी फोडली आणि आमच्या जर समोर आला तो तर आम्ही त्याला फोडून काढू या ठिकाणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.